नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. बुलंद आवाज महाराष्ट्राचा. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. पिंपरी चिंचवड शहरातील संतनगर मोशी प्राधिकरण सेक्टर चार मध्ये जागरूक देवस्थान म्हणून ओळखले जाणारे समर्थ महाराजांचे ब्रह्मांड नायक श्री समर्थ मंदिर या ठिकाणी स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त दिवसभर वेगवेगळे कार्यक्रम करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, सुगम संगीताचा कार्यक्रम, सांप्रदायिक भजन, वारकरी संपूर्ण परिसरामध्ये पालखी सोहळा काढण्यात आला. सायंकाळी मंदिरामध्ये महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रम प्रसंगी हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष हिंदू तेज सूर्य धनंजय भाई देसाई, भोसरी विधानसभेचे आमदार महेश दादा लांडगे, माजी नगरसेविका नम्रताताई योगेश लोंढे, विलास मंडगिरी, निलेश शेटे बोराटे, प्राध्यापक राजेश सस्ते, निखिल बोराटे, तुषार भाऊ सहाणे, सरिताताई पायमोडे व आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच भाविकांना शुभेच्छा देते या जागेला पंढरीचे रूपास आले आहे असे वक्तव्य पंकज भाऊ पवार यांनी केलेले आहे. या पालखी सोहळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भाविकांनी सहभाग घेतला असून जवळपास वीस हजार लोकांनी स्वामी महाराजांचे दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. विशेष महिला भक्तांनी स्वामींचा जयघोष करताना आनंद लुटताना पाहायला मिळाले आहे.